दोघांनी हात पुढे करा. बोलायचं अकाल, बोला अकाल मृत्यू हरणम सर्व.
अकाल मृत्यू हरणम.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर माझा आवाज थोडासा बसलेला आहे, थोडंसं गोड जास्त खाल्लं मी. तर आज आहे सत्यनारायण पूजा. अश्विनी सुद्धा तयार झालेली आहे, शैलेश पण आता तयार होईल, परिबेला सुद्धा छान तयार झालेले आहेत, मनोजचं पण आवरून झालं आणि मी सुद्धा आता तयार झाली आहे. आणि मांडव आज सकाळीच काढला, एक दीड तास झाला असेल. आणि स्वयंपाक होतोय आज, सत्यनारायणची पूजा आहे तर छान जेवण सुद्धा असणार आहे, शिरा असणार आहे, प्रसादाचा शिरा. आणि आज सत्यनारायण पूजा आहे तर मग मी ही पिंक कलरची अशी साडी नेसलेली आहे कॉटनची. तर पूजा होते म्हणून सकाळी सगळे उठले होते, पटापट सगळं आवरलं. हळद उतरवणं तो व्हिडिओ तुम्ही तर बघितलाच असेल. आणि त्यानंतर एकदम धावपळ सुरू झाली. चला आता अश्विनी कशी दिसते ते तुम्हाला दाखवते मी. छान साडी नेसलेली तिने, छान दिसते. आणि परिबेला पण तयार झालेल्या आहे बघा. आणि मामीनेच हेअरस्टाईल केली बघा दोघींची. दाखव, परीची तर एकदमच छान, बेलाची तर एकदम भारी, तुझी पण एकदम भारी आहे. हे बघ तुझं दाखव. आणि आता राऊंड राऊंड, अरे वा, हा तर त्या अश्विनीनेच केली त्या दोघींची हेअरस्टाईल. आता लग्न आहे तर थोडंसं असं नवीन वाटतं, सत्यनारायण पूजा आणि नंतर मग बाकीच्या गोष्टी. हे बघा, हा नवरदेव पण तयार झालेला आहे बघा, लक्ष्मीनारायणचा जोडा है ना, छान दिसतं तयार झाले. बघा इथे पूजेची सुद्धा तयारी झालेली आहे, गुरुजी पण इथेच आहे. आणि बघा पंचामृत, आता पंचामृत मम्मीने तयार केलं,
सगळं दही, दूध, साखर, तूप, मध सगळं. आता हे निरंजन पण लागेल ना बनवायला.
केळीची पानं सुद्धा आणलेली आहे. आता शिरा पण होतोय आणि स्वयंपाकाला सुद्धा तयारी झालेली आहे.
हे असं घे, मला कम्प्लिटली देऊन टाक. असं घे.
हा
ओम भद्रं कर्णेवेन्यहं देवाः भद्रं पश्यमाक्षयः पुढे सरकून होता. भद्रं पश्यमाक्षयव्रियत्राः श्रीरङ्गहे तुष्टवाः सस्तनोः वीरवेशं देवहेतं यदायुः.
ॐ स्वस्ति न इन्द्रो रुद्रश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न तारेश्वरिष्टो नेमिः. स्वतरुण पाणी सोडून दे. ओम गोविंदाय नमः. हात पुसायला रुमाल वगैरे आहे की काढून उपयोग आहे का? हात पुस आणि हात जोडा. ओम विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः. श्री काश्यप गोत्रः उत्पन्नः मम स कुटुंब स परिवारा नाम क्षेम आयु.
प्रीत्यर्थं काश्यप गोत्रः उत्पन्नः मम स कुटुंब स परिवार नाम क्षेम आयु.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ भूर्भुवस्वः कार्यमे सिद्धिमायन्तु प्रसन्न पुसून घ्यायचे. प्रतिष्ठापना अर्थे अक्षतान्न समर्पयामि. नाही ना आता? तुम्हाला तुम्हाला पाय मोकळे करायचे. वनमालिनी सुगंधरी असे दिसले. त्यांना बघून श्री नारदांनी त्यांची स्तुती करण्यास प्रारंभ केला. त्यांना म्हणाले, हे देवादी देवा, तू प्रारंभ, मध्य आणि अंत असा नसून निर्गुण आहेस. तुझ्या समोर माझ्यासारख्या परमानाची म्हणजेच माझ्यासारख्या माणसाची काय किंमत? सत्यनारायण महाराज. वसंतं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
घंटी आहे ना.
कर्पूरादिकधूपं दीपं समर्पयामि. सुंदर ओटचंदुराचे कंठे जसे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय. दोघांनी हात पुढे करा. बोलायचं अकाल, बोला अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम श्री सत्य नारायण देवता पादो दकम तीर्थे जठरे धारोम्यहम.
अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम सत्य नारायण देवता पादो दकम तीर्थे जठरे धारम्यहम.
प्रेमाची कविता, प्रेमाचे लेख, प्रेमाची कविता, प्रेमाचे लेख, मनोजराव आहे माझे लाखात एक. घेऊ का?
चला.
दोन अधिक दोन होतात चार, दोन अधिक दोन होतात चार. शैलेंद्र रावांसोबत करेल सुखाचा संसार.
हा, छान. वा वा वा.
तू घे, चल पटकन. वडिलांच्या पड, आईच्या पड, सगळ्या मोठ्यांच्या पडून घे.
पुरी ते तुम्ही देव बघून ती सटवाई आहे ना, ती चालते का ठेवली?
मम्मीचे
तुमच्याकडे पूर्वापार चालून आलेले लोक आहेत.
हा, ती तशी माझ्या सासूबाई ठेवत आल्या, मग ती तशी.
व्हायचं असं तर मग तुमचं घर पण नसतं झालं ना.
हो ना, मग काय अडचण नाही काय.
जॉब हे
स्वतः कष्टाचं असतं ते.
हा हा,
तू येशील मम्मी मधोमध तू त्या साईडला.
इथे पाया पडून द्या, मग नंतर बोलू.
ते तुम्ही बघून नाही होत ते देव नाही का मग
बघू हा नंतर.
घ्या पाय पड.
बघ ते दाखव त्यांना. बघून नाही होत.
हा तस हा मग
म्हटलं मामा बारा वाजता बोलावलं होता ना म्हणून.
हा हा हा
म्हटलं अजून काय तयार झालं नाही.
हे थोडं वरतून बसशील ना, मग तुला धरता येणार.
पण याला कोणाही आपला अधिकार नाही. त्यांच्या गावात जाऊन ज्यांना त्या जवळ आहे त्या स्नान झालं ना, त्यावेळेस ही प्रतिमा घेऊन जा आणि कोणी पूजा करत असेल, कोणी म्हातारा असेल त्यांना विचारा, हे ठेवून का नको ठेवू असं.
जास्त येते. हा.
मी तुम्हाला जे सांगते त्या बाजूने तिथून मी नाही सांगू शकत.
जेवणाची तयारी झालेली आहे, पंगत बसलेली आहे बघा. जेवायला वाढते मी, गरम पण होतं खूप. तर जेवणामध्ये आहे मटकी, बघा मटकी आहे, इथे आहे चपात्या,
नाही, ताटाला धक्का लागला ते आहे जरासं आतमध्ये सरकवायचं ते आतमध्ये. जाऊ दे आता कवर काय आतमध्ये.
इथे आहे भात,
हा हा बस.
इथे आहे वरण आणि गोडमध्ये आहे प्रसादाचा शिरा. नैवेद्य नैवेद्य मी दाखवलेला आहे. आणि आता आम्ही जेवण करायला बसू. जेवण सुद्धा वाढतो, सगळ्यांना आपापलं घेता येईल नाही का.
जास्त आलंय.
लक्षात नाही.
आणि
खाशील ना भाऊ तेवढी भाजी?
भात नाही ठेवतात, जेवायचं आहे तुला?
आवडतं तुला ना?
ते पाणी घ्या, घ्या एकदा
ओतून देतो पिंकी ताई आणि सगळ्यांना ते बाजूला देतो पाणी.
याला ते भात अजून ते उपास भात आणि टाकतो
वरण भात भात पण पाहिजे. हां,
पाणी सोडून उपास.
सुमन पहिले की
आता ही पिंकी ताई पण निघाली आता. जेवण झाले सर्वांचे आणि वहिनी पण निघाले आता.
दोघे अश्विनी, दोघे अश्विनी.
हम्म ओके अश्विनी
पण एक गायकवाड, एक पठाडे,
असू द्या ना, चांगलंच आहे ना.
गायकवाड.
ही फटाडे.
एक गायकवाड आणि पठाडे पठाडे.
किती जेव्हा तेव्हा काय वापरत राहायचं.
हो, थोडे दोन दिवस.
बघू.
हा बघ.
हा, बघू द्या.
बघू दे, पाय बघून घे.
पाय बघू चांगले का खराब? बरं. बघू फक्त.
काय बघ तिकडे बघून घे.
पाय बघते.
चल चल बघू आता
पुढच्या वर्षीच येईल आता मी.
हं? हा ना, तिला पण घाई जायला, घाई घाई, अहो घाई घाई जाव.
उमेदच्या लग्न उमेदच्याच काढू आपण.
उन्हाळ्यात.
सुट्ट्यांमध्ये.
सुट्ट्यांमध्ये.
चलो, बाय बाय.
काय
तेव्हा आपल्या पाया वगैरे तेव्हाच करावं लागेल ना.
चला.
तेव्हाच काढावं लागेल.
चला.
चल येऊ.
हा. घे घे काळजी. आणि भारी दिसते आज तर खूप नवीन नवीन नाही का? गुलाबी साडी ग राणी रा गुलाबी साडी ग राणी राणी राणी.
एक व्हिडिओ काढायचा ना तुमच्या दोघींचा मग.
दिसती ग भारी ग राणी राणी राणी.
का ग लावून आले म्या. अशी नका बघू जाईल.
चलो, बाय बाय बाय.
चला बाई. हम्म, हे काळजी. हम्म, ये जा बरं का.
अगं बाई.
आता नाही मोडायची, सरे मोडून टाकले.
माझ्याच टायमाला जास्त.
घ्या काळजी हा.
हा.
या मुंबईला.
हा, येईल ना आता.
आता काय निवांत आहे, या आता.
Bye bye bye, see you see you, bye bye.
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 मावशी आठवण काढते चप्पलची.
तर मनोज चालल्या तर नाशिकला.
काही दिवस मम्मी सोबत राहतो.
हो.
आणि आता तर काम तर ऑलमोस्ट संपलेच, सगळं सगळे फंक्शन झालेले आहेत, तर आता एवढी काही गरज नाही आहे, तर मग आता जाऊ शकतो मी. जाऊ ना? नको?
नाही.
तुमच्या आठवणी देखो.
काय नाही, येऊ परत.
नाही बाबा.
दोन दिवसाची ती गोष्ट आहे. काय झालं?
काय नाही काय नाही काय नाही.
हा, ये इकडं.
बरोबर काय आलो.
तुम्ही बघितलं, मनोज पण गेले नाशिकला आणि आता आम्हाला जायचं आहे मंदिरामध्ये देवीची ओटी भरण्यासाठी. गावदेवी आहे सीतामाता मंदिर तिथे. आणि माझा आवाज थोडासा बसलेला आहे, तर तुम्हाला काय काय शब्द स्पष्ट ऐकू नसेल येत तर मी थोडंसं जोरात बोलते. आणि संध्याकाळी सर्वजण येणार आहे प्रसादासाठी. पूर्ण कॉलनीला आमंत्रण दिलेलं आहे आणि बाकीचे जे नातेवाईक होते ते दुपारी गेले, त्यांनीसुद्धा दर्शन घेतलं, तीर्थप्रसाद घेतला. आणि मम्मीचं तर काम तर काय संपतच नाही आहे, लग्न झाल्याच्या नंतर पण आठ दहा दिवस काम असतातच, तर तेच करत होतो. आणि आता दोघंही तयारी करत आहे, थोड्या वेळात निघू आम्ही. आणि चला आता आम्ही थोड्या वेळात निघतो, ऑटोनेच जाणार आहोत आम्ही, चौघं जाणार आहोत. मग तिथून तिथे पोचल्याच्या नंतर मी बाकीच्या गोष्टी दाखवते तुम्हाला.
पोरी झोपल्या.
हां,
हा, मग चालेल ना. नाही नाही, माझ्या नका पडू, माझ्या ना हात नका.
हा काय पडू दे लहान आहे.
थांबा, मी करते करते नंतर, थांबा जरा.
ते ना मी तिकडे गेली मारून तेव्हा
ते तर मला पण होतं, मी लहान होते तेव्हा मला पण त्या गोष्टी माहिती होत्या.
हाताला काय लागलं एवढं?
तुझं नाव काय?
हाय कर हाय कर.
हा, परिधी. हायकर परिधी. आणि मावशीची ही लहान सून. तर मागच्या वेळेस मी आले होते ना, तर मला भेटायला आले होते स्पेशली, पण मी इथे नव्हते, नाशिकला होते.
दोन
तर मला खरंच वाईट वाटलं होतं, पण आता आले तर ऍक्च्युली हे लग्नाला येणार होते मावशी, वहिनी आणि भाऊ, म्हणजे जय भाऊ यांचे हस्बंड. पण मग मावशीला बरं नव्हतं तर ते कॅन्सल झालं, नाही तर हे तिघं सुद्धा शैलेशच्या लग्नामध्ये आले असते आणि खूप नाचले असते आणि एन्जॉय केलं असतं. आणि वहिनीची आहे छोटी मुलगी आणि या सगळ्या नाती, म्हणजे या सगळ्या मुली यांच्या नाहीये, पण असं मोठ्या जावांच्या वगैरे मुली आहे.
मोठ्या जावाची
आणि मावशीचे या सुद्धा आहे एकदम जीवलग लहानपणीच्या मैत्रीण.
लेक होती
हा ये. तर तर आता भेटायला आले हे आणि सत्यनारायणची पूजा होती, तर ती तेच म्हणत होती लग्नाला नाही जमलं तर मग मी सत्यनारायणच्या पूजेला येते, भेटते. आणि नवीन सुनेला सुद्धा भेटली. कशी वाटली तुला नवीन सून?
चांगली वाटली, छान वाटली.
चांगली वाटली. तर आता आम्हाला देवीला जायचं आहे, तुम्हाला मी मगाशीच सांगितलं. हळूहळू. ही मावशी आहे मम्मीची एकदम जीवलग मैत्रीण. आणि या अगोदर तुम्ही एकदा एखाद्या ब्लॉगमध्ये बघितलं, म्हणजे हळदी कुंकवाचा ब्लॉग होता ना, तेव्हा बघितलं होतं तुम्ही.
हळदी कुंकाच्या बरोबर.
तर आता गप्पा मारत बसल्या त्या, तीर्थप्रसाद घेतला आणि सगळ्यांचं आता बोलणं, गप्पा गोष्टी चालू. आम्ही आलो आहोत आता मंदिरात, सीतामाता मंदिर, गावदेवी आहे ही. ओटी भरायची आहे आज देवीची. तुम्हाला दा ब्लाऊज पीस आहे, ब्लाऊज पीस ब्लाऊज पीस दोघांनी त्या पाया पडत. गरम गरम समोसे दिसले आणि हे फेमस समोसे आहे. समोसे आणले नाश्त्यासाठी आम्ही. त्याच्यासोबत आहे ही चटणी. आणि परी बघा किती एक्सायटेड झाली समोसे खाण्यासाठी.
हॅलो, आले का?
मिरच्या.